ऐक मरदार, दारू पिऊन फिरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील. ऐक मरदार, दारू पिऊन फिरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील. दारूच्या नादी लागून गुणवान झाले अवगुण, कामधंदा सर्व त्यागून, पोट भरती भीक मागून. तिच्या नादाने अर बरबाद होशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील. ऐक मरदार, दारू पिऊन फिरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील. तुला म्हणतील पोर बाळ, बाप नव्हे आमचा काळ, दारून होईल वाटुळ, कुठं करशील तोंड हे काळ. तिच्या नादाने बरबाद होशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील. आमच्या गावात प्रकार झाला, एक दारुड्या भलती प्याला, त्यानं रातभर गोंधळ केला, 5 वाजता सकाळी मेला. अति पिऊन विपरीत करशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील. खरं सांगतो सोपान, ते त्या अधिकारी येतील, प्रीत घेऊन जातील, त्याची चिरफाड करतील, सांगायला पुरतील का जाळतील, या रस्त्यावर कुठं बी मरशील. ऐक मरदार, दारू पिऊन फिरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील.